नमस्कार, माझं नाव बबलू शिंदे. सातारा शहरामध्ये आज आपण सव्वीस जानेवारी निमित्त प्रत गेले प- दहा ते पंधरा वर्ष झाला आपण आज कबूतर सोडण्याचा कार्यक्रम घे घेतो. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेस मोलाचं सहकार्य लाभलं जातं. प्रत्येक असे मान्यवर रॅम्बो शेड असतील, आपले अक्षय मोरे असतील, दीपक नाना असतील, अ, योगेशजी असतील, बबन मिस्त्री हे मेन आहेत आमचे. हे यांच्या आधारस्तंभाशिवाय हे काही सोडलं जात नाही. आपण अ, सालाबादप्रमाणे दरवर्षी हे कबूतर सोडतो. त्यामध्ये आपण पुण्यावरून नवीन पक्षी आणून दोनशे आणि प्रत्येक ढाबळीवरचे एक दहा कबूतर अशी म्हणून तीन चारशे पक्षी प्रत्येक वेळेस सोडले जातात. आणि त्यात अ, आम्हाला फार आज बाजीगरांचा हा आनंदाचा दिवस साजरा केला जातो.
नेमकं काय कारण, पक्षी सोडण्यामागचं कारण काय?
कारण काय, आज ज्यावेळेस आज सव्वीस जानेवारी निमित्त आज प्रजासत्ताक दिन असल्यामुळे आज प्रजाच्या हातात हा दिन आल्यामुळे आम्ही हे पक्षी आज आजाद करतो, म्हणजे सोडून देतो. तर जेणेकरून हा प- पक्षीप्रेमींना हा त्यातनं जो आनंद मिळतो तो सांगण्यात गगनात मावणार नाही इतका आनंद असतो हा.
त्यातनं काय संदेश नेमकं देतो?
संदेश काय, कबूतर म्हणजे हा शांततेचं प्रतीक आहे. त्यामुळे सगळेजण एकत्र यावे, गोळ्या मेळाने हे अ, सगळं हे व्हावं ह्या हिशोबाचा तो कार्यक्रम असतो.
नमस्कार. आज सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त कबूतर सातारा शहर असोसिएशन मार्फत आज कबूतर आझाद करण्याचा कार्यक्रम इथं चांगल्या खेळीमेळीत पार झाला. आज सर्व सातारा शहरातील सर्व अ, बाजीगर या ठिकाणी अ, मोठ्या आनंदात या ठिकाणी अ, इथं उपस्थित होते. सातारकरांना पण माझं एवढंच सांगणं आहे की हा अतिशय चांगला कार्यक्रम दरवर्षी साजरा की ह्यांच्यामार्फत केला जातो. आज कमीत कमी दोनशे कबूतर यांनी या ठिकाणावरून आझाद केली आणि ह्या बघण्यासाठी लोकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा.